भारतीय जनता पार्टीच्या श्रेयस्थ नेतृत्वानं आणि या राज्याचे माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, त्याचबरोबर आमच्या पिंपरी चिंचवड शहराचे नेते लक्ष शंकर भाऊ जगताप, महेशदादा लांडगे आणि शहराचे अध्यक्ष माननीय सीतूबापू काटे या सर्वांनीच माझ्यावरती हा विश्वास ठेवला आणि आज मला भारतीय जनता पार्टीची त्यांनी उमेदवारी दिलेली आहे. चिंचवड हा तसा भारतीय जनता पार्टीला मानणारा वर्ग आहे आणि या भागामधून मला उमेदवारी मिळाल्यामुळे निश्चितच सर्व नागरिकांमध्ये, भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे.
पुढच्या
अ, आज मला असं वाटतं की आमचे जे चारही जे माझ्यासोबतचे उमेदवार असले आणि मी आणि मी धरून माझ्याबरोबर तिघां तिघांचा विजय एक मोठा विजय या शहरामध्ये होईल. प्रभाग क्रमांक अठरा मधील सर्व सुज्ञ नागरिक हे भारतीय जनता पार्टीच्या मागे उभे राहतील आणि चारही उमेदवार निवडून येतील.
शहरात तुम्ही मोठ्या पदावर काम करताय भाजपच्या, शहर पातळीवर काय परिस्थिती असेल?
भारतीय जनता पार्टीची जिल्हा संघटन सरचिटणीस म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे आणि अ, निश्चितच जे माझ्याबरोबर माझे जे सहकारी आहेत किंवा गेल्या अनेक वर्षांपासून माझ्यासोबत जे काम करणारे पदाधिकारी आहेत, त्या सर्वांनाच मला उमेदवार मिळाल्याचा आनंद झाला. तसे मला कोणी त्यांचे आले आणि जे कार्यकर्त्यांना उमेदवार मिळाले नाही ते कार्यकर्ते या ठिकाणी येऊन माझ्या प्रचाराला मला मदत करतील. या प्रभागातल्या मी नागरिकांना मी आवाहन करतो, आश्वस्त करतो की या प्रभागामध्ये प्रामुख्याने जर कुठली समस्या असेल तर ती प्रा- पार्किंगची समस्या आहे, वाहतूक कोंडीची समस्या आहे, त्याचबरोबर आपल्या फुटपाथवरती हॉकर्स असतील किंवा अ, नदी अ, पवना नदीच्या प्रदूषणाचा विषय असेल, हे सर्व प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवावा आणि भारतीय जनता पार्टीच्या माझ्यासह सर्व उमेदवारांना मतदान करावं.
विजयाबद्दल काय सांगाल तुम्ही? तुमचा विजय आता हे झालंय तुमचं.
मला वाटतं की ज्या दिवशी म्हणजे आजच पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला उमेदवारी दिली, मी सांगतो की निश्चित आजच आमचे चारही उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहेत, त्याची मला खात्री आहे.